मित्रांनो, आज आपण ESIC password कसा बनवायचा हे शिकणार आहोत. यामध्ये युजर ID हा आपला ESICने दिलेला 10 अंकी विमा क्रमांक असतो. सुरुवातीस आपण गुगल क्रोम किंवा गुगल ओपन करावे व सर्च बारमध्ये esic.gov.in type केल्यानंतर कर्मचारी राज्य विमा निगमची ही साईट ओपन होईल. या ठिकाणी इन्शुरन्स पर्सन किंवा बेनिफिशरी हा जो ऑप्शन आहे याला सिलेक्ट करावे. त्यानंतर खालीलप्रमाणे स्क्रीन ओपन होईल. येथे आपल्याला आवश्यक असेल ती लँग्वेज आपण सिलेक्ट करू शकतो. या ठिकाणी मी हिंदी लँग्वेज ठेवलेली आहे. त्यानंतर खाली साइन अप म्हणून जो ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करावे. त्यानंतर खालीलप्रमाणे स्क्रीन ओपन होईल. येथे विमाकृत व्यक्ती संख्या मध्ये आपला 10 आकडी इन्शुरन्स नंबर जो असेल तो टाकावा. त्यानंतर जन्मतिथीमध्ये आपली जन्मतारीख स्क्रोल बार प्रमाणे ॲडजस्ट करून टाकावी. नंतर आपला मोबाईल क्रमांक टाकावा व कॅप्चा ऑप्शन समोर लाल अक्षरामध्ये जो खाली कॅप्चा आलेला आहे तो टाकावा व साइन अप करावे. यानंतर आपल्या मोबाईलवर एक 8 अंकी OTP येईल. तो 8 अंकी OTP या बॉक्समध्ये टाकावा व सत्यापित करावं. त्यानंतर आपल्याला पासवर्ड तयार करण्यासाठी या प्रकारे स्क्रीन दिसेल. पासवर्ड हा कमीत कमी 8 अक्षरी असावा. त्यामध्ये किमान एक कॅपिटल अक्षर, एखादा सिम्बॉल व नंबर असावा. उदाहरणासाठी आपण एक पासवर्ड बघू. या प्रकारे दोन्ही बॉक्समध्ये एकसारखा पासवर्ड टाईप करावा व खाली प्रस्तुत करे ऑप्शनला सिलेक्ट करावे. त्यानंतर आपला पासवर्ड तयार होईल. यानंतर click here to log in करून आपण पुन्हा मुख्य पेजवर येऊ. येथे उपयोगकर्ता ID मध्ये आपला 10 अंकी विमा क्रमांक, त्यानंतर आपण आता सध्याच तयार केलेला पासवर्ड व खाली लाल अक्षरात आलेला कॅप्चा टाकून आपण ESIC मध्ये लॉग इन करू शकतो.
ESICच्या विविध फायद्यांसंदर्भात व अधिक माहितीसाठी तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.